तर जय महाराष्ट्र भावांनो, सर्वांना नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, बघा, या ठिकाणी आपण महाराष्ट्र सुरक्षा बलामध्ये जे मुलं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून गेलेले आहे आणि ते आपल्या ट्रेनिंग फॉर सिलेक्टेड कसं चेक करायचं, तर आपण हा व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे मित्रांनो. झालेल्या पोलीस भरतीमधून आपले MSFमध्ये वेटिंग असलेल्या मुलांना डॉक्युमेंट झालेलं आहे 25,000 किंवा मागील राहिलेले मुलं होते 20,000, त्यांचे जे डॉक्युमेंट झालेले होते आणि ते आपले selected for training किंवा सिलेक्टेड फॉर वेटिंग असे पडलेले असेल, तर त्यांनी आपलं कसं जाऊन चेक करायचं, आपण थोडीशी माहिती या व्हिडिओमध्ये पाहून घेऊया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर नवीन असेल तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि शेअरसुद्धा करा. तर बघा, या ठिकाणी आपल्या मोबाईलमध्ये क्रोम नावाचं जे ॲप्लिकेशन असते, क्रोम नावाचं, तर त्या ठिकाणी त्यांना ओपन करायचं मित्रांनो. या ठिकाणी ओपन केलायचं आणि त्या ठिकाणी या ठिकाणी टाकायचं MSSC login, MSSC login. या ठिकाणी असं एक लॉगिन ID असते. बघा, या ठिकाणी आपलं जे ओपन झालेलं आहे आणि हे बघा, या ठिकाणी महाराष्ट्र स्टेट सिक्युरिटी कॉर्पोरेशन होम आणि MSSHRMS ही तुमची ID जेव्हा तुम्ही जॉईनिंग झाले असते तेव्हा तुम्हाला बनवते मित्रांनो. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला जायचं कशामध्ये आहे, जर तुम्हाला संपूर्ण माहिती तुम्हाला MSFची ह्या चार या वेबसाईटवर मिळून जातील. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्मवर या ठिकाणी जायचं आहे मित्रांनो. तर आपण जाऊया आता ॲप्लिकेशन फॉर्मवर. तर आपण व्हिडिओ दर्शक मोबाईल आडवा करूया, थोडी तुम्हाला माहिती सगळी दिसेल मित्रांनो. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. तर या ठिकाणी असं पेज ओपन होतं मित्रांनो. बघा, महाराष्ट्र स्टेट सिक्युरिटी कॉर्पोरेशन या ठिकाणी आपलं असं पेज होतं मित्रांनो. तर या ठिकाणी तुमचा नंबर टाकायचा आहे. या ठिकाणी तुमचा नंबर टाकल्यानंतर तुम्हाला एक हे बघा, या ठिकाणी तुम्हाला नंबर टाकायचा आहे. या ठिकाणी नंबर टाकल्यानंतर तुम्हाला गो टू पेजवर जायचं आहे. समोर तुम्हाला नंबर टाकला, नंबर तुम्ही टाकल्यानंतर तुम्हाला समोर जायचं आहे. समोर तुमची सर्व माहिती या ठिकाणी मिळून जातील. जसं तुम्ही selected for training झाले का वेटिंग आहे, ही सर्व माहिती तुम्हाला या ठिकाणी मिळून जाईल मित्रांनो. तर ही पर्सनल म्हणजे ही कसे ही पर्सनल माहिती तुम्हाला मी टाकू शकत नाही या लाईव्हमध्ये. आणि तुम्ही हा टाकल्यानंतर तुम्हाला आपला नंबर किंवा आपली MSFची जी ID असते ते ID या ठिकाणी टाकून पाहायची आणि टाकल्यानंतर तुम्हाला आपलं आपलं जे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळून जाईल. ठीक आहे, आपलं नाव, मोबाईल नंबर, ईमेल आणि ट्रेनिंग फॉर सिलेक्टेड आणि वेटिंग फॉर ट्रेनिंग असंही असतं आणि सिलेक्टेड फॉर ट्रेनिंगसुद्धा या ठिकाणी असते मित्रांनो. तर बघा, या ठिकाणी तुम्ही जे फॉर्म भरला होता त्यांनी ती ID असते किंवा तुम्ही जे फॉर्म भरलेला मोबाईल नंबर या ठिकाणी टाकून बघा. टाकल्यानंतर तुम्ही गो टू ॲप्लिकेशन फॉर्मवर जा आणि या ठिकाणी तुम्हाला सर्व मिळून जाईल. ओके, तर मित्रांनो, ही होती आपली MSFची selected for training कसं चेक करायचं मित्रांनो. तर तुम्हाला माहिती कळाली असेल मित्रांनो. आणि आपला हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल मित्रांनो, तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशीच व्हिडिओ तुम्हाला मिळत राहील. पोलीस भरती, MSF भरती, तसेच वनरक्षक भरती, अदर स्पर्धा परीक्षा याची संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळत राहील मित्रांनो. सर्वांना नमस्कार, सर्वांना जय हिंद, जय भारत.